नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बारामती झटका या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
पालकमंत्री पदांच्या वाटपाबद्दल एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. येत्या दोन दिवसात महायुतीची बैठक होणार असून या बैठकीत पालकमंत्र्यांची नावे निश्चित केली जाणार आहेत. सोमवारी स्वतः मुख्यमंत्री devendr fadanvis हे पालकमंत्री पदांचे वाटप जाहीर करणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन महिना उलटून गेल्यानंतरही महायुती सरकारकडून पालकमंत्री पदांचे वाटप केले गेले नव्हते. विरोधकांकडून या दिरंगाईबद्दल सरकारवर टीका केली जात होती. तीनही पक्षांमध्ये पालकमंत्री पदावरून जोरदार रस्सीखेच सुरू असल्याच्या चर्चा केल्या जात होत्या. अनेक जिल्ह्यात पालकमंत्री पदाकरता तीनही पक्षातील मंत्र्यांनी दावेदारी केल्याने तिढा निर्माण झाला होता. या संदर्भात बैठक घेऊन पालकमंत्री पदाबाबत अंतिम चर्चा करून नावे निश्चित करण्याचे महायुतीने ठरवले आहे. मुख्यमंत्री स्वतः ही नावे जाहीर करणार आहेत. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे बीड जिल्ह्यातून पालकमंत्री पदाचे प्रबळ दावेदार आहेत. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. तसेच बीडमधील हत्या प्रकरणानंतर मुख्यमंत्र्यांनी पालकमंत्रीपद स्वीकारावे अशी मागणीही केली जात आहे. त्यामुळे पालकमंत्रीपदाबाबत सरकारच्या भूमिकेकडे सर्वांचेच लक्ष असेल. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या मंत्री आदिती तटकरे आणि शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत शेठ गोगावले यांच्यामध्ये रायगडच्या पालकमंत्री पदावरून जोरदार रस्सीखेच सुरू असल्याची चर्चा आहे. त्यामुळे रायगडमध्ये राष्ट्रवादी पालकमंत्रीपद कायम ठेवणार की शिंदे गटाला मिळणार हा सवाल आहे. सातारा जिल्ह्यात तब्बल चार मंत्री आहेत. भाजपचे शिवेंद्रसिंह राजे भोसले, जयकुमार गोरे, शिवसेना शिंदे गटाचे शंभूराज देसाई आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मकरंद पाटील यांचा समावेश आहे. त्यामुळे या चारही मंत्र्यांपैकी कोणाला पालकमंत्रीपद मिळणार याकडे लक्ष लागले आहे. ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांना सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जळगाव जिल्ह्यात गिरीश महाजन, गुलाबराव पाटील आणि संजय सावकारे असे तीन कॅबिनेट मंत्री आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील पालकमंत्री पदावर अजूनही शिक्कामोर्तब झाला नाही. पुढील आठवड्यात प्रजासत्ताक दिन आहे. या दिवशी जिल्हा मुख्यालयात पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजवंदन केले जाते. त्यामुळे सरकारकडून पालकमंत्री पदाची नावे पुढील काही दिवसात जाहीर होणे आवश्यक आहे.